आणि आता वाजले आहेत सकाळचे सहा आणि आईसाहेब गेले आहेत दूध आणायला. आणि निधी बाळाला मी खेळवतोय, कारण की रात्रभर निधी खूप रडली आज. कारण की रात्री आम्ही जे दवाखान्यात गेलो होतो डॉक्टरला दाखवायला, डॉक्टरनी सांगितलं की तिला आईचं दूध पाजू नका आणि निधीला आईच्या दुधाची खूप सवय आहे, त्याच्यामुळे निधी आईचं दूध पिण्यासाठी खूप रडली. पण आम्ही काही तिला आईचं दूध पिऊ दिलं नाही, पण खूप रडली. आणि रात्रीच्या अडीच वाजता उपमा करून दिला होता निधीला, तेवढं खाल्ली आणि झोपली. आणि आता पण उठली तर आता पण थोडंसं बिस्किट, थोडंसं उपमा वगैरे खाऊन खेळते आता ती. डॉक्टरांनी सांगितलं की तिला आईचं दूध जर नाही दिलं तर लगेच तिचं जे जुलाब आहेत आणि उलट्या आहेत ते कमी होतील. खरंच कमी झालेत, कमी म्हणजे नाहीच आहे डॉक्टरकडून आल्यापासून. फक्त तिला खाऊ घालायलाच आम्हाला जरा थोडासा त्रास होतोय, कारण की ती खातच नाही, जबरदस्ती खाऊ घालावं लागतं. हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या एस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत साडेदहा आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात करतोय मी सकाळचे साडेदहा वाजता. आणि जसं की तुम्हाला माहिती असेल, कालच्या ब्लॉगमध्ये निधीबाळाची तब्येत थोडीशी नरम असल्यामुळे ती रात्रभर काही व्यवस्थित झोपली नाही. आणि आता बघा सगळे कुठे जाऊन तिला खाऊ घालतायत. गवळी काकू पण त्यांच्या घरातून निधीचा आवाज रडलेला ऐकून आले आहेत तिला घेण्यासाठी आणि यशोदा तिला चारते, कारण की निधी बाळाला आज आज म्हणजे अजून दोन दिवस आईचं दूध पाजायचं नाही आहे, त्याच्यामुळे ती दुसरं काहीच खात नाही आहे, कारण की तिला सवय आहे ना आईच्या दुधाची.
हे नको ग यशोदा, यशोदा नको ग बाई, नको.
मी तुळशीला पाणी घालत होते ताई, पूजा करत होते आणि हिचा रडलेला आवाज आला.
हो,
ती दिवा असा असा फिरवला तुळशीला, तिथे ठेवला तांब्या पण तिथंच ठेवला पाण्याचा आणि मी बाहेरच्या बाहेर आले.
आम्हाला माहित पडलं आता हे फुलं तोडतायत, पण ही ही एवढी ओरडायला लागले, आता नक्की धावत येणार.
हा
आणि आम्ही बोलत होतो तिला, ती बघ आई काय करते, आई काय करते.
हा हा हा. आणि मी आल्याबरोबर तेवढं रडलेलं थांबलं ना तिचं, लगेच थांबले ती.
हो, थांबलं, खेळायला लागली.
राम राम मंडळी, कसा आहे पांढरा शुभ्र ड्रेसमध्ये आपला निधी बाळ? हा, निधी बाळाची आत्ता आंघोळ झाली.
अह, आज थोडीशी तब्येत बरी आहे. कालचं औषध काम केलं म्हणायचं है नाही?
हा, दवाखान्यात गेलो बरं झाला.
हम्म
काल पटकन दवाखाना गाठला नाही, नाहीतर आज ऍडमिटच केलं असतं.
हो, मी मित्रांना कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, काल खरं तर डॉक्टर बोलत होते की ॲडमिट करावं लागेल, पण आम्ही बोललो डॉक्टर फक्त गोळ्या औषधं द्या, आम्ही त्याच्यावरती कव्हर करू, काहीतरी टाइम टू टाइम औषध देऊ.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे आईचं दूध देऊ नये हा होता मोठा विषय, आणि तोच खरं तर आपल्याला खूप त्याची परीक्षा घेते निधी.
नाही, आज सकाळपासून मागत नाही.
आज नाही मागत आहे,
हम्म.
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 आज सकाळपासून.
हा, असे असे पावडर काढायचे असतं हो
म्हणजे आज बिचारीला कळालंय तिला,
हम्म.
पप्पा, असे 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 असे. हा.
हम्म. पण माझ्या मनचं करू द्या.
हम्म.
करू द्या.
जरा जिद्दपणा करते.
हा दोन तीन दिवस करू द्या. आता तीन दिवस सांगितलं डॉक्टरनी की दूध पाजू नका, बाहेरचं पण नाही आणि आईचं पण नाही.
हम्म.
कुठलंच दूध नाही.
आता जरा फ्रेश वाटायले, कारण की खाल्ले थोडस.
हे
ते पावडर काढायचे.
काय खाते निधी?
पापड खाते.
पापड खाते
निधीला मी ना दूध द्यायला लागलो म्हणजे पाच ना गेले तर का माझ्याजवळ येऊन हो का मला अशी अशी करते, मारते, फटके देते.
दूध देत नाही ती आजकाल.
हम्म, देत नाही.
रागाने.
हा.
हो,
हा निधी, मैयाला मारतेस तू? निधी
हे?
मी तर का करू त्याला, मला बी वाईट वाटलं नाही, पण का करू आता, डॉक्टरनं सांगितलंय. हे बघा मित्रांनो, ह्या दोघांचं दुपारचा आराम चालू आहे जेवण करून, किती आयुषमध्ये. आणि हो का इकडं आई साहेबाला काम लागले.
तयारी.
इकडे इकडे पाणी पिते बघ,
<laughs> आणि हो का इकडं पाणी कशी पिते बघा.
झूम कर.
हम्म, हे बघा पाणी कशी पिते, कारण की डॉक्टरने तिला दूध देऊ नका म्हणल्यामुळं पाणी.
आज निधी बाळाची तब्येत थोडीशी नरम आहे आणि कुठे गेली ती बघा, तिकडे आईसाहेब बसलेत आणि निधी बाळ सगळ्या फ्रेंड सोबत खेळते. हे तिचे लहानपणीचे मित्र. जेव्हा ती मोठी झाल्यास व्लॉग बघेल तेव्हा बोलेल हे माझे मित्र होते लहानपणी.
निधीचा कसला खेळ चालू आहे?
माती दगड.
आवाज वाढला हिचा.
आई.
मस्ती करून आलो आम्ही, खेळून खेळून आलो आम्ही, आणि आता कपडे बदलायचे निधी बाळाचे.
शी करून आलती.
तिकडं आले बापले.
होय.
अर्धा किलो वांगे घ्या, दहा रुपयाला अर्धा किलो वांगे. टमाटे दहा रुपये किलो. चला घ्या टमाटे दहा रुपये किलो. रक्तवाढीचे टमाटे दहा रुपये किलो. काकू ताई मावशी चला स्वस्त आणि मस्त टमाटे दहा रुपये किलो. महागाईच्या काळात स्वस्ताईची धमाल. लाल लाल गोड गोड टरबूज एकदा खाऊन बघा, खायला फुकट घ्यायला इकत. लाल आले गोड आले टरबूज आले. पन्नास रुपयाला तीन टरबूज. चला गोड आले लाल आले, वीसला एक, तीसला दोन, पन्नासला तीन. लाल आले गोड आले टरबूज आले, टरबूज आले लाल आले गोड आले.
रात्रीचे आठ वाजलेत आणि आता निधी आणि मी दोघं पण चक्कर मारायला चाललोय बाहेर.
निधीला खाऊ घालू का?
कुठं जायचंय?
बाहेर चालू असतो की.
इकडे चाललोय राऊंड मारायला.
निधीला खाऊ
निधीला खाऊ घालायचंय?
हम्म थोडस खाऊ घालावं म्हणते, पुन्हा जेवताना आपल्यासोबत थोडस खाते.
आत्ता खाऊ घालतेस?
हम्म.
बाहेर नको जाऊ मग.
नको.
मग इथपर्यंत पेटकर सरपर्यंत जाऊ नको
मग मी आणते तोपर्यंत.
आणि तोपर्यंत. हा, निधी मस्त गाणं बोलते. हा, ऐकूया आपण. जेसीबी आला निधीचा आवडीचा जेसीबी. ए, ए कर निधी. हा हा, कर. हा, निधीचा आवडता जेसीबी. निधी तुला तुझ्यासाठी जेसीबी इकडे थांबलाय बघ, तुझ्यासाठी.
गेला जेसीबी, जेसीबी गेला निधी. आपल्या घराच्या इकडे थांबला आता. चला जेसीबी तर बघायला भेटला निधीला. चला चला चला, जायचं निधी, जायचं? हा जायचं फिरायला? हा चल चल. हम्म. आई साहेब पण येतात आमच्यासोबत. वाजव टाळी, वाजव टाळी वाजव.
असं असं असं. मला गाणं. हरे राम हरे राम राम राम.
घरी आल्यानंतर निधी बाळ आपला व्लॉग बघते. आपलाच व्लॉग आहे आणि ध्यान देऊन बघते.